मंडळी नमस्कार. इथं खूप मोठं मंदिर आहे, ते दाखवायला तुम्हाला आलेलो आहे. बघा इथं कसलं सीन आहे मंडळी, किती मोठं मंदिर आहे हो का. आबा बाबा बाबा, नंदी तर बघा मंदिरी, नंदी जबरदस्त. असलं मंदिर तुम्ही जिंदगीत बघितलं नसेल, असलं मंदिर आहे हो का. महादेवाचं पिंड बघा, तुम्हाला दाखवणार आहे सगळं व्यवस्थित सुंदर. तुम्ही बनून राहा aamhi udgirkar या चॅनलला. धन्यवाद.
वरून पाऊस चालू आहे मंडळी आणि बघा किती सुंदर वातावरण. अब्बा बाबा, अरे बाप रे, हे बघा किती सुंदर वातावरणात आद्य गुरु रेणुकाचार्यांची मूर्ती आपल्याला दिसत आहे. आज मन प्रसन्न झालं. असं क्षण आहे की जणू स्वर्गच आपण पाहत आहोत.
हा मंडळी नमस्कार. आपल्याला बघायला भेटला आहे सुंदर असं मोठी मूर्ती, रेणुकाचार्याची मूर्ती. तर बघा मंडळी, खूप सुंदर मूर्ती आहे.
हा, रेणुकाचार्यांचा जन्म महादेवाच्या पिंडीमधून झालेला आहे.
हे असे सुंदर मूर्ती बघा एकदा आणि दर्शन घ्या रेणुकाचार्यांच्या मंदिरांचं. मंडळी, तुम्हाला एवढं मेहनत करून आम्ही दाखवत असतो आणि
नंदीश्वरीत आहेत आणि त्यांचं मुख्य द्वार म्हणजे त्या समोरून आहे, हे मुख्य द्वार आहे.
तुम्ही एक सबस्क्राईब सुद्धा करणार करा मंडळी, करा, करून ठेवा आताच, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. असं मंदिर तुम्ही कधी बघितलंच नसाल, अशी जागा तुम्ही कधी बघितलीच नसाल. हे सुंदर मंदिर आता तुम्हाला मी दाखवत आहोत. 108 फुटाची हे आद्य गुरु रेणुकाचार्यांची मूर्ती आहे. तब्बल 108, तब्बल 108 फुटांची ही आद्यगुरु रेणुकाचार्यांची मूर्ती आहे आणि महादेवाच्या पिंडीतून आद्यगुरु रेणुकाचार्यांचा जन्म झालेला आहे, म्हणून त्यांना महादेवाच्या पिंडीतून दाखवत आहेत मंडळी. आणि इथलं विशेष म्हणजे 1008 महादेवाचे पिंड आहेत आणि तेही नागराजाच्या मुखातून गेल्यानंतर आपल्याला दिसेल. आपण जाणार आहोत नागराजाच्या मुखात, म्हणजे रेणुकाचार्याच्या पिंडीच्या खाली नागराजाच्या मुखातून जाणार आहोत आपण. खूप सुंदर वातावरण आपल्याला दिसत आहे मंडळी. निसर्ग म्हणजे वरून पाऊस पडत आहे, इकडं निसर्गाचा आनंद लुटत आपण हे मंदिर बघत आहोत. तुम्हालाही बघायला भेटत आहे असे सुंदर मंदिर मंडळी. अलीकडच्या काळात अक्कलकोट रस्त्यावरील श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराज शिक्षण संकुलात तब्बल 108 फूट उंच शिवलिंग आकारास आले आहे. लिंगैक्य श्री तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या संकल्पनेपूर्तीसाठी या शिवलिंग निर्मितीचे कार्य सध्या झालेले आहे.
मंडळी सुंदर असं 1008 1008 मंडळी, हे बघा बाबा बाबा, 1008 महादेवाचे पिंड इथे आहेत मंडळी. वाह, सुंदर, मन तृप्त झाली.
मंडळी, ही गोष्ट आहे सोलापुरातील. भगवान शिवाची पूजा लिंग रूपात केली जाते. प्रत्येक गाव आणि शहरात महादेवाचे एकतरी मंदिर असतेच. सोलापुरात 900 वर्षापूर्वी शिवयोगी सिद्धरामांनी 68 लिंगाची स्थापना केली होती. अलीकडच्या काळात अक्कलकोट रस्त्यावरील श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य शिक्षण संकुलात 108 फूट उंचीचा शिवलिंग आहे. लिंगैक्य श्री तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या संकल्पनेपूर्तीसाठी या शिवलिंग निर्मितीचे कार्य झालेले आहे. 23 मार्च 2018 पूर्वी याचे निर्माण कार्य पूर्ण होणार असल्याची माहिती बृहन्मठ होटगीचे उत्तराधिकारी डॉक्टर श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी दिले होते आणि ते पूर्ण झाले. सर्वात मोठे शिवलिंग छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यात भूतेश्वरनाथ हे आहे. निसर्गतः तयार झालेले हे शिवलिंग जगातील सर्वात मोठे शिवलिंग आहे. हे जमिनीपासून जवळपास 18 फूट उंच आणि 20 फूट गोलाकार आहे. परंतु सोलापुरात तयार झालेले हे शिवलिंग महाराष्ट्रात खूप मोठे शिवलिंग आहे. वीर तपस्वी मंदिराचे गोपूर 108 फूट उंच आहे. तसेच मंदिराच्या तळघरात 3000 आसन क्षमतेचे ध्यान मंदिर आहे. शिवलिंगास वेटोळे घातलेल्या सर्पाच्या शरीरात प्रवेश करून प्रदक्षिणा घालत दर्शन घेता येत आहे. या मंदिरात विशेष म्हणजे 1008 महादेवाचे पिंडाचे मंदिर आहे आणि आद्य जगद्गुरू रेणुकाचार्यांच्या खाली हे मोठे पिंड आहे. खूप सुंदर असे हे मंदिर असून या मंदिराला एकदा तरी नक्कीच भेट द्या आणि बघा खूप सुंदर वातावरण, निसर्ग आणि या मंदिराची मजा आणि आशीर्वाद घ्या. म्हणून एकदा अवश्य भेट द्या सोलापुरातील या मंदिराला. तर मंडळी, सोलापुरात बी बक्कळ काय काय बघायला आहे. सर्वात आधी सोलापूरचे आराध्य दैवत सिद्धेश्वर महाराजाचे मंदिर आहे आणि त्याच्यानंतर 6 फेब्रुवारी 1956 मध्ये चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी लिंगैक्य झाले. त्यांच्यानंतर चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या इच्छेनुसार योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज यांना मठाचे मठाधीश म्हणून घोषणा करण्यात आली आणि त्यांचा पट्टाभिषेक करून त्यांना उत्तराधिकारी म्हणून घोषित करण्यात आले.
हे 1008 लिंग असलेलं खूप सुंदर असं लोकेशन असलेलं पॉप्युलर असं मठ आहे आणि रेणुकाचार्याचं मंदिर इथं मंदिर आहे. ते खूप सुंदर असं रेणुकाचार्याचे मंदिर आणि ज्यांचा जन्म महादेवाच्या पिंडीतून झाला असे ते रेणुकाचार्य, आद्य गुरु रेणुकाचार्य यांच्या मठाला आपण आलेलो आहोत. इथं बघा, कुठेही बघितलं तर तुम्हाला महादेवाची असे पिंड दिसणार आहेत. 1008 महादेवाचे पिंड आहेत, जे की तुम्ही पहिलं कधी अशा ठिकाणी बघितलं नसेल की 1008 पिंड. तर नंदीचं हे खूप मोठं इथं मंदिर आहे आणि आपण त्या मंदिर दाखवणारच आहोत.
तब्बल 108 फुटाचे शिवलिंग आणि 1000 शिवलिंग एकाच जागी जर तुम्हाला बघायचं असेल तर सोलापूरला या आणि हे एका जागीच बघा. आणि आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आद्य गुरु रेणुकाचार्यांच्या मंदिराला आपण आलेलो आहोत. खूप पाऊस पडत आहे, पण या पावसात तुम्हाला हे मंदिर दाखवायचंच होतं, दाखवलेलं आहे. खूप मोठं मंदिर इथं आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा aamhi udgirkar या चॅनलला. असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद.